महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काल वर्धापन दिनाचा कार्यक्रम पार पडला आणि त्यामध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी कुंभमेळ्याबाबत एक वक्तव्य केलं. त्यानंतर जणू काही हिंदू धर्म उडाला अशा पद्धतीनं प्रतिक्रिया देण्यासाठी अनेक जण पुढं आलेले दिसले. म्हणजे खरं तर काँग्रेस व्हाया शिवसेना, BJP असा प्रवास केलेले संजय निरुपम असतील, नितेश राणे असतील किंवा हिंदुत्वाची ठेकेदारी आपल्याकडेच आहे असा गैरसमज असलेले तुषार भोसलेंसारखी लोकं असतील, हे ज्या पद्धतीने पुढं आलेत यांना राजसाहेब ठाकरेंना हिंदुत्वाची शिकवण देण्याची यांनी आवश्यकता नाही. राजसाहेब ठाकरे हे हिंदुत्वासाठी अनेकदा आक्रमक झालेले आहेत, अनेकदा रस्त्यावर उतरलेले आहेत. मग तो रजा अकादमी संदर्भातला विषय असो किंवा मस्जिदीवरील भोंग्या संदर्भातला विषय असो, अतिशय आक्रमकपणे त्यांनी या संदर्भातल्या भूमिका मांडल्यात आणि त्यासाठी आक्रमकपणे रस्त्यावर उतरलेला आहे त्यांचा पक्ष आणि ते सुद्धा. अशा परिस्थितीमध्ये या लोकांनी हिंदुत्व शिकवण्याच्या भानगडीत पडू नये. राजसाहेब ठाकरे हे प्रबोधनकार ठाकरेंचे वारसदार आहेत. त्यांना ज्या गोष्टी मेंदूला पटतात, ज्या गोष्टी डोळ्यांना दिसतात आणि ज्या गोष्टी बुद्धीला पटतात त्या गोष्टी ते कायम आक्रमकतेने मांडतात. मग त्या इतरांना त्याच्याबद्दल काय वाटतं किंवा त्याचा मतांवर काय फरक पडतो याचा ते कधी विचार करत नाही. ही राजसाहेब ठाकरेंची जी त्यांनी ज्या पद्धतीने ज्या भूमिका मांडलेल्या आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. आता काल त्यांनी जी भूमिका गंगा नदी संदर्भात मांडली, कुंभमेळ्या संदर्भात मांडली, तर हे वास्तव आहे. ज्या पद्धतीने आपण गंगेला आईचा, मातेचा दर्जा देतो आणि हा दर्जा देत असताना त्याच गंगा नदीमध्ये रोज 3000 MLD म्हणजे 3000 मिलियन लिटर पर डे घाण पाणी, सिवेज, ड्रेनेज सोडलं जातं. मग हे आईचा दर्जा देत असताना ह्या पद्धतीने तिथे सोडणं हे योग्य नाही. ह्या गोष्टीवर त्यांनी प्रकाश टाकलेला आहे. 13 जानेवारी 2025ला ज्यावेळेस कुंभमेळा चालू होता त्यावेळेस CPCB म्हणजे केंद्रीय प्रदूषण नियामक मंडळाचा एक रिपोर्ट आला आणि या रिपोर्टमध्ये सांगितलं गेलं की गंगा नदीचं पाणी कुठल्या पद्धतीचं आहे. या गंगा नदीच्या 100 मिलीलिटर पाण्यामध्ये जो फिकल क्लोरोफॉर्म बॅक्टेरियाचं प्रमाण असतं, जे स्नानासाठीचं जे पाणी आहे त्यात 100 मिलीलिटर पाण्यामध्ये हे बॅक्टेरियाचं प्रमाण जे 2500 MPN असायला पाहिजे, ते प्रमाण 33,000 MPN सापडलं, म्हणजे हे 13 पटापेक्षा जास्त ह्या बॅक्टेरियाचं प्रमाण त्या पाण्यामध्ये होतं. मग हे पाणी प्रदूषित आहे का नाही आहे हे जर हा रिपोर्ट सांगत असेल, आता हा रिपोर्ट तो उत्तर प्रदेश सरकारने स्वीकारला नाही ही गोष्ट वेगळी, पण हा रिपोर्ट जर ही गोष्ट सांगत असेल, तीच गोष्ट राजसाहेब ठाकरेंनी कालच्या त्यांच्या वक्तव्यातून सांगितली. याला तुम्ही धर्माशी जोडल्यानंतर, धर्माशी जोडत असताना, धार्मिक भावनाशी जोडत असताना ही जी वास्तव परिस्थिती आहे याकडे डोळे झाक करून कसं चालेल? हा सरळ साधा विषय राजसाहेब ठाकरेंनी मांडलेला आहे आणि त्यांची मतं परखड असतात आणि ते सातत्याने ही मतं मांडत असतात आणि मांडत राहतील.